आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सैन्य दलाकडून शोध मोहीम राबवण्यात येते. अनेक दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती समोर आली आहे. तर याच शोध मोहिमेदरम्यान गोळीबाराचे आवाजही ऐकू येत आहेत. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती समोर येते. एक दहशतवादी ठार झाल्याचीही माहिती आहे. तर सुरक्षा दलानं संपूर्ण परिसराला वेढा घातलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सैन्य दलाकडून शोध मोहीम राबवण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सैन्य दलाकडून शोध मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि याच दरम्यान चकमक झाल्याचीही माहिती समोर येते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
काल रात्रीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला चेतावणी दिली होती. त्यांना म्हटलं होतं की ह्याच्यापुढे कुठलेही दहशतवादी हल्ले आम्ही सहन करणार नाही आणि आजच तीन दहशतवादी जे आहेत त्यांना घेरल्याची माहिती समोर येते. सोफियानमध्ये पाकिस्तान भारत बॉर्डरवरती जम्मू काश्मीरमध्ये ही दहशतवादी असल्याचा जो आहे तो संशय आला आणि त्याच्यानंतर भारतीय सैन्य आणि त्याच्यामध्ये चकमक झाली. त्याच्यामध्ये एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात यशस्वी झालेली आहे भारतीय सेना आणि तिघांना घेरलंय. अजून नक्की किती तिकडे हल्ला करणारी लोक आहेत त्याची माहिती नाहीये, मात्र शोध मोहीम सुरू आहे. निश्चित शस्त्रसंधी झाली आणि त्याच्यानंतर युद्ध थांबलं, पण भारतानं युद्ध थांबलं नसून हा स्थगित केलंय असं म्हटलं. ऑपरेशन सिंदूर स्थगित केलंय. पाकिस्तानकडून सातत्याने जर का असे हल्ले होत असतील तर भारत पुन्हा एकदा या बाबतीमध्ये विचार करेल, गांभीर्यानं विचार करेल. Operation Sindoor two point zero zero point two सुरू करायचं का, पुन्हा एकदा हल्ले पाकिस्तानच्या दहशतवादी तळावरती करायचे का, आणि शस्त्रसंधी जी झाली आहे त्याच्यातल्या ज्या नियम आणि अटी आहेत त्या बाजूला ठेवून ज्या पद्धतीने पाकिस्तानकडनं हे कारवाया केल्या जात आहेत त्याच्यावर कशा पद्धतीने अंकुश ठेवायचा याचा निर्णय भारतीय सैन्य दलाकडनं घेतला जाईल.
ji जी जी पंकज, पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालच देशाला संबोधित करताना पाकड्यांना सुनावलंय, दम भरलेला आहे, तरी सुद्धा पाकड्यांकडून कुरघोड्या सुरू सुरू आहेत, कुरापती सुरू आहेत. आता भारताचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असलं तरी एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केल्यानंतर आता दुसरीकडे विरोधकांकडून सुद्धा टीका टिप्पणी सुरू आहे. जम्मू काश्मीर सध्या शांत नाही असं चित्र काहीसं पाहायला मिळतंय. या संदर्भातलं अधिकचं तपशील.
जम्मू काश्मीर सध्या शांत नाहीये. ज्या पद्धतीनं शस्त्र संधी केली, युद्ध विराम दिला आणि त्याची घोषणा जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. त्याच्यानंतर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाषणाला येण्याआधी अर्धा तास डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं आशियातलं अणु युद्ध थांबवल्याचं केलेलं वक्तव्य, या सगळ्या गोष्टींमुळे भारतामध्ये सरकारला जे आहे ते ट्रोल केलं जातंय, सरकारवरती विरोधक टीका करतायत. अगदी केंद्रापासून महाराष्ट्रापर्यंत प्रत्येक राज्यामध्ये विरोधी पक्ष जो आहे तो केंद्र सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतो आणि असं असताना भारत ठाम भूमिका घेते, ठोस भूमिका, कठोर आणि तितकीच आक्रमक भूमिका घेते हे सरकारकडून दाखवलं जातंय, वारंवार सांगितलं जातंय.
जी जी
मात्र असं असून सुद्धा सीमेच्या पलीकडून सातत्यानं कारवाया सुरू आहेत. या कारवायांमुळे नक्कीच सरकारच्या सीमेवरच्या जरी अडचणी ज्या आहेत ते सैन्य दल सक्षमतेने परतवून लावत असलं तरी देशांतर्गत विरोधकांची शाब्दिक हल्ले सरकारला थांबवावे लागतील आणि त्याच्यासाठी पुढची जी लढाई आहे ती त्या बाबतीतला निर्णय काय घ्यायचा, पाकिस्तानकडनं ज्या सातत्याने छोट्या मोठ्या कुरापती केल्या जात आहेत त्याच्या विरुद्ध कशी भूमिका घ्यायची हे ठरवलं जाईल.
जी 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 पंकज, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला की जे हे दहशतवादी घेरण्यात आलेले आहेत, एका दहशतवाद्याचा खात्मा सुद्धा करण्यात आलेला आहे, तर पहलगाम हल्ल्यातले हे दहशतवादी आहेत का, अशी काही माहिती समोर येते का?
अजून या पद्धतीची कुठलीच माहिती जी आहे ती समोर आलेली नाहीये. पहलगाम हल्ल्यातले दहशतवादी आहेत का की नवीन कुठल्या दहशत निर्माण हे इथे आलेले आहेत या बाबतीमध्ये अजून ठोस काही समजू शकलेलं नाहीये. मात्र ज्या पद्धतीनं तिथे हल्ला जो आहे तो केला जातो तो परतावून लावण्याचा प्रयत्न भारताकडून केला जातोय.
जी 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 धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय सध्या जम्मू काश्मीर अद्यापही शांत नाही आहे. युद्धविराम आलेला असला तरी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या असो पाकड्यांच्या असो कुरापती सुरूच आहे. तर जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक सुरू आहे. एक दहशतवादी ठार झालेला आहे तर तीन दहशतवाद्यांना सुरक्षा दलानं घेरल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शोध मोहीम राबवण्यात आली आणि याच शोध मोहिमेदरम्यान आधी गोळीबाराचे आवाज ऐकू आले होते, त्यानंतर हा ताजा तपशील तो म्हणजे जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक झालेली आहे. एक दहशतवादी ठार झाल्याची माहिती समोर येते. तीन दहशतवाद्यांना सुरक्षा दलानं घेरल्याची माहिती समोर येते. मात्र हे दहशतवादी पहलगाम हल्ल्याचे दहशतवादी आहेत का हे अद्यापही निष्पन्न झालेलं नाहीये. त्या संदर्भात माहिती अद्यापही अधिकृत आलेली नाही. आपण आपण पाहतोय सध्या गेल्या काही दिवसापासून भारत पाक मधला संघर्ष वाढलेला पाहायला मिळाला होता, तणाव निर्माण झालेला पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर याची सुरुवात पहलगाम हल्ल्यापासून झाली होती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात, भ्याड हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा जीव गेला होता आणि त्यानंतर सातत्यानं पाकड्यांकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत होतं आणि त्यानंतर सात सात तारखेला मध्यरात्री भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं आणि याच ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत नऊ जी दहशतवादी तळ होती ती उद्ध्वस्त करण्यात आली. मात्र पाकड्यांकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात आलं. त्यानंतर भारतानं याला चोख प्रत्युत्तर दिलं. तेव्हापासूनच सीमालगतच्या भागात अगदी तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं.